आपण सगळ्यांनीच लहानपणी कोल्हा आणि हंसासारख्या प्राण्यांच्या गोष्टी ऐकल्या आहेत. पण आज आपण जी गोष्ट पाहणार आहोत ती फक्त प्राण्यांची नाहीये. तिच्यात एक खूप खोल अर्थ दडलेला आहे, जो आजही तितकाच महत्वाचा आहे. चला तर मग या बोधकथेचा खरा अर्थ काय आहे तो उलगडून पाहूया. आता हा प्रश्न ऐकून थोडं विचित्र वाटेल, नाही का? म्हणजे बघा, कुठे हजारो वर्षांपूर्वीची एक दंतकथा आणि कुठे आजच्या काळात घडलेली एक छोटीशी सामाजिक चूक, या दोन्हींचा एकमेकांशी काय संबंध असू शकतो भला? पण विश्वास ठेवा, याचं उत्तर खूपच रंजक आहे. चला शोधूया. तर आपली गोष्ट सुरू होते एका अनपेक्षित घटनेनं. आणि ही घटना काही भूतकाळातली नाहीये, तर ती वर्तमानात घडते, जिथे एका शांत चर्चेमध्ये एक असा काही व्यत्यय येतो की सगळं वातावरणच बदलून जातं. कल्पना करा, एका शांत मठामध्ये Buddha चे दोन सर्वात हुशार आणि ज्ञानी शिष्य बसले आहेत, सारिपुत्त आणि मोग्गल्लान. ते दोघं ज्ञानाच्या आणि धर्माच्या अत्यंत खोल विषयांवर चर्चा करत आहेत. एकदम शांत आणि गंभीर वातावरण आहे. आणि त्याचवेळी त्यांच्या या गंभीर चर्चेत एक व्यत्यय येतो. एक वृद्ध भिक्खू तिथे येतो आणि मोठ्या आत्मविश्वासाने, किंबहुना गर्वानेच म्हणतो, अहो, तुम्ही काहीही विचारा, माझ्याकडे तुमच्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर आहे. आता त्या वृद्ध भिक्खूचा हा अहंकार बघून ते दोन्ही ज्ञानी शिष्य एकदम अस्वस्थ होतात. त्यांना लगेच कळून चुकतं की अशा बढाईखोर माणसासोबत चर्चा करण्यात काहीच अर्थ नाही. त्यामुळे ते एक शब्दही न बोलता शांतपणे उठतात आणि तिथून निघून जातात. कधीकधी शांतता हेच सर्वात मोठं उत्तर असतं, नाही का? आता जेव्हा Buddha आंना ही घटना कळते, तेव्हा ते त्या भिक्खूला थेट काही बोलत नाहीत. त्याऐवजी ते एक खूप जुनी गोष्ट सांगतात. एक अशी गोष्ट जी वर्तमानातल्या ह्या प्रसंगावर अगदी अचूकपणे प्रकाश टाकते. चला, आपणही ती गोष्ट ऐकूया. या कथेत आहेत दोन तरुण हंस आणि त्याच जंगलात एका झाडावर राहणारी एक देवता, जी स्वतः बोधिसत्व होते, म्हणजे ज्ञानप्राप्तीच्या मार्गावर असलेले एक महान व्यक्तिमत्व. या हंसांची आणि देवतेची खूप घट्ट मैत्री होती. ते तासानतास ज्ञानाच्या आणि चांगल्या विचारांवर गप्पा मारत असत. पण म्हणतात ना, चांगल्या गोष्टीत नेहमीच काहीतरी विघ्न येतं. त्यांच्या या शांत आणि पवित्र संवादावर एका वक्र दृष्टीचा पहारा होता. एके दिवशी त्या झाडाखाली एक धूर्त कोल्हा येऊन थांबला आणि त्यांच्याकडे बघू लागला. त्याच्या येण्यानेच तिथलं सगळं वातावरण बदलून गेलं. आणि इथेच कथेला एक मजेशीर पण तितकंच महत्त्वाचं वळण मिळतं. हा कोल्हा, ज्याला त्यांच्या ज्ञानाच्या चर्चेची काहीच जाण नव्हती, तो स्वतःला त्यांच्यात सामील करून घेण्यासाठी एक धाडसी प्रयत्न करतो.
आणि तो करतो तरी काय, तर गाणं म्हणायला लागतो. तो म्हणतो, जर तुम्हाला खाजगीतच बोलायचं असेल ना, तर वरती झाडावरच बसा, नाहीतर खाली या आणि माझ्यासारख्या पशूंच्या राजासमोर गा. म्हणजे बघा काय अहंकार आहे हा, तो स्वतःला पशूंचा राजा म्हणवतोय. हे उद्धट बोलणं ऐकून त्या सुसंस्कृत हंसांना लगेच कळतं की इथे आता ज्ञानाची चर्चा होऊच शकत नाही. कोल्ह्याच्या या हस्तक्षेपामुळे तिथलं पावित्र्यच नाहीसं झालं होतं. त्यामुळे अगदी सारीपुत्त आणि मोग्गल्लान यांच्याप्रमाणेच ते एक क्षणही तिथे न थांबता शांतपणे उडून जातात. हंस तर निघून गेले, पण ती ज्ञानी वृक्षदेवता तिथेच होती. आता वेळ होती कोल्ह्याला त्याच्या चुकीची जाणीव करून देण्याची. आणि देवतेने त्याला जे उत्तर दिलं ते खरंच या कथेचा आत्मा आहे. वृक्षदेवता कोल्ह्याला म्हणते, अरे, समान पातळीचे लोकच एकत्र शोभून दिसतात. देव देवाशीच संवाद साधतो. आणि तू परिपूर्ण सुंदर प्राणी, आता परत आपल्या बिळात जा. आता इथे परिपूर्ण सुंदर हा शब्द कौतुकाने नाही तर उपहासाने वापरलाय. ती देवला त्याची जागा दाखवून देत होती. मग या परिपूर्ण सौंदर्याचा नेमका अर्थ काय? हा खरं तर एक जबरदस्त टोमणा होता. वृक्षदेवता त्याला सांगत होती की ज्यांचे रूप, जन्म, आवाज आणि गुण जुळतात तेच एकत्र शोभतात. आणि कोल्ह्यामध्ये यापैकी काहीही हंसांच्या बरोबरीचं नव्हतं. हा एक अतिशय मार्मिकपणे केलेला अपमान होता. तर ही होती भूतकाळातली गोष्ट. आता आपण पुन्हा वर्तमानात येऊया, जिथे Buddha ही गोष्ट आणि मठात घडलेली घटना यांची सांगड घालत आहेत. आता या कथेचा खरा अर्थ उलगडणार आहे. तर मग त्या जंगलातल्या कोल्ह्याचा आणि या मठातल्या वृद्ध भिक्खूंचा संबंध काय? आणि हंसांच्या प्रतिक्रियेतून सारीपुत्त आणि मोग्गल्लायन यांच्या वागण्याबद्दल आपल्याला काय शिकायला मिळतं? आणि इथेच सगळं कोडं सुटतं. Buddha स्पष्ट करतात, तो बढाईखोर कोल्हा म्हणजे दुसरं तिसरं कोणी नसून तोच वृद्ध भिक्खू होता. ते ज्ञानी हंस म्हणजे सारीपुत्त आणि मोग्गल्लान, आणि ती वृक्षदेवता जिने कोल्ह्याला त्याची जागा दाखवली ते स्वतः Buddha होते त्यांच्या पूर्वीच्या जन्मात. या कथेचा धडा आजही तितकाच महत्त्वाचा आहे. तो आपल्याला शिकवतो की खरी चर्चा आणि प्रगती ही नेहमी समविचारी आणि समान पातळीच्या लोकांमध्येच होऊ शकते. आणि त्याहूनही महत्त्वाचं म्हणजे प्रत्येकाने आपल्या ज्ञानाची मर्यादा ओळखून विनम्र राहिलं पाहिजे, कारण अहंकार हा संवादातला सगळ्यात मोठा अडथळा असतो. आणि जाता जाता एक प्रश्न आपल्या सगळ्यांसाठी. त्या हंसांनी आणि त्या दोन शिष्यांनी वाद घातला नाही, ते फक्त शांतपणे निघून गेले. ह्यावरून काय शिकायला मिळतं? प्रत्येक वेळी तोंडी उत्तर देणंच गरजेचं असतं का? की कधीकधी काही प्रसंगांमध्ये शांत राहणं हेच सर्वात प्रभावी आणि शहाणपणाचं उत्तर असतं? यावर नक्की विचार करा.